या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर 13-14, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक.
तालुक्यातील मनेगाव येथे तेथील महिला बचत गटाच्या प्रगती गाव विकास समितीच्या महिला सदस्यांच्या वतीने आरोग्याचे महत्त्व लक्षात घेऊन ग्राम स्वच्छता अभियान राबवण्यात आले. या मोहिमेत महिलांचा सहभाग लक्षणीय असा होता. त्यांच्या माध्यमातून गावात तणनाशक औषध फवारणी, गटारींची स्वच्छता व उघड्यावर शौचास बसणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई करणे संबंधी मागणी करण्यात आली. गाव स्वच्छ तर देश स्वच्छ या उद्देशाने तालुक्यातील मनेगाव येथील महिला बचत गटाच्या प्रगती गाव विकास समितीच्या महिला सदस्यांनी आरोग्याचे महत्त्व लक्षात घेता ग्राम स्वच्छतेची सुरुवात तेथील आरोग्य केंद्रापासून करण्यात आली. यावेळी गावातील जनतेचे आरोग्य उत्तम राहावे यासाठी ग्रामपंचायतीने गावातील गवतावर तणनाशक फवारणी करणे, गटारींची साफसफाई करणे, पथदीपावरील दिवे रात्रीच्या वेळी चालू ठेवणे, उघड्यावर शौचास बसणाऱ्यांचा बंदोबस्त करून त्यांच्यावर दंडात्मक कार्यवाही करणे संबंधीची मागणी करण्यात आली. सदरील उपक्रम यशस्वीतेसाठी बबिता काकड, शोभा भालेराव, तेजस्विनी घोटेकर, लता सोनवणे, स्वाती सोनवणे, मयुरी गायकवाड, मंगल दर्डे, संगीता शेळके, शारदा सोनवणे, गयाबाई सोनवणे, चंद्रकला सोनवणे आदींसह महिला उपस्थित होत्या. SN न्यूजसाठी मनेगावहून सुरेश कपिले.
ग्राम स्वच्छता अभियान होतं, ते काही कारणास्तव 2 ऑक्टोबरला झालं नाही, मग ते आज आपण 5 तारखेला ठेवलंय. तर ग्राम स्वच्छता अभियानासाठी आपण जागा निवडली आरोग्य केंद्र, कारण आरोग्य केंद्र स्वच्छ राहिलं तरच गावातील महिलांचं लोकांचं आरोग्य स्वच्छ राहील. त्यासाठी आपण ग्राम स्वच्छता अभियानाचा आज काय उपक्रम राबवला इथं आरोग्य केंद्रामध्ये. त्या उपक्रमात सहभागी येथील मनेगावचे म्हणजे संपूर्ण 20 महिला बचत गट आहे, 20ही महिला बचत गट सामील झालेले आपल्या या मनेगावमध्ये. त्या चैतन्य संस्थे मार्गदर्शनाखाली जो हिरकणी संघ चालू आहे सिन्नरला, त्या हिरकणी संघाचे 2 कार्यकर्ते तेजस्विनी गोटेकर, बबिता काकड आणि हिरकणी संघाच्या मेन पदाधिकारी आपल्या शोभा भालेराव यांच्या संयुक्त माध्यमातून हा मनेगावमध्ये आम्ही उपक्रम ग्राम स्वच्छता अभियानाचा राबवलेला आहे.
ग्रामसभेच्या निमित्ताने जी स्वच्छता मोहीम महिला बचत गटाने राबवलेली आहे उपकेंद्रामध्ये, आरोग्याच्या उपकेंद्रामध्ये, ती छान रित्या पार पडलेली आहे आणि अशीच स्वच्छता ग्रामपंचायतीच्या सदस्यांनी किंवा ग्रामसेवकांनी मनावर घेऊन गावातीलही स्वच्छता करावी अशी अपेक्षा बाळगते.
प्राथमिक आरोग्य केंद्र येथे आम्ही स्वच्छ बचत गटातर्फे स्वच्छता अभियान राबवले. यासाठी आमची जी काही प्रमुख संस्था आहे राजगुरुनगर येथील चैतन्य संस्थेअंतर्गत आमची मार्गदर्शक संस्था आहे, या संस्थेअंतर्गत हिरकणी ग्रामीण स्वयंसिद्ध संघ सिन्नर यांच्या मार्फत मनेगाव येथील प्रगती महिला गाव विकास समिती यांच्या थ्रू गावामध्ये जे स्वच्छता अभियान राबवले, त्यासाठी आम्ही.
गावातील प्राथमिक आरोग्य केंद्र जे गावासाठी पहिल्यांदा आरोग्याचं केंद्र आहे, एक महत्त्वाचा केंद्रबिंदू म्हणून आम्ही या आरोग्य केंद्रापासून स्वच्छता अभियानाला सुरुवात केलेली आहे. तसं पाहायला गेलं तर आमच्या मनेगावमध्ये समस्यांना काही कमतरता नाही आहे. गावात बघितलं तर गटारीची समस्या आहे, आरोग्याची समस्या आहे. आज लहान लहान मुलांपासून तर प्रौढांपर्यंतचे बरेच जण थंडी, ताप, सर्दी, खोकला या आजाराला बळी पडू राहिले, कारण की गावातील जे काय आरोग्य आहे ते सुरळीत नाही आहे. गावामध्ये फवारणी केलेली नाही आहे. त्यानंतर ड्रॉप वगैरे कुठल्या प्रकारचे गावामध्ये दिलेले नाही. पाण्यात पाऊस पडून गेलेला आहे, उघड झाली तरी देखील गावामध्ये ड्रॉपची वाटप केलेली नाही आहे. त्यानंतर गटारींचा तो प्रॉब्लेम झालेलाच आहे. आणि स्वच्छतेच्या बाबतीत धरायचं ठरलं तर गावोगावी जर गावातल्या आजूबाजूचा जर परिसर मेन गावातले पॉईंट जे आहे महत्त्वाचे ते जर बघितले प्रत्येक ठिकाणी डुकरं जे आहे ते डुबताना त्या पाण्यामध्ये दिसतात. आणि याबद्दल आम्ही तसे ग्रामसभेमध्ये आमच्या ग्रामपंचायतीकडे तक्रार देखील ग्रामसभेमध्ये केलेली आहे. तर त्यांनी आम्हाला 2-3 दिवसाचा अवधी दिलेला आहे का 2-3 दिवसाच्या दरम्यान गटारींचं जे काही भूमिगत गटारी आहे त्या गटारींचं काम करणार आहे आम्ही. आणि गावामध्ये देखील आरोग्य म्हणजे आरोग्याच्या दृष्टिकोनातून डासांसाठी फवारणी देखील करणार आहे असं त्यांनी आम्हाला शब्द दिला आहे. बघूया कितपत ते पाळत आहे. 2-3 दिवसाचा त्यांनी अवधी दिला, त्या दरम्यान बघू. आता दिलं त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही हे काम करणार आहे. नक्कीच गावाचे जर त्यांना जर आम्ही चांगले सदस्य गावातून निवडून दिलेले तर सदस्यांनी देखील यावर लक्ष द्यावे की महिलांनी जे काही मागण्या केलेल्या आहे त्या काय महिलांनी काय स्वच्छता स्वतःच्या कुटुंबापुरताच नाही तर त्याच्यामध्ये गावाचा विकास व्हावा. गावाचे जे काही रखडून राहिलेली कामं आहे ते त्यांनी मार्गी लावावेत. गावाला जरी सरपंच नाही तर आज ना उद्या गावाला सरपंच येईल, पण सरपंच अभावी गावाचे विकास कामे रखडून ठेवे नाही असं आम्हाला बचत गटातील महिलांना वाटतं.